का बोला तुम्ही वहिनी सकाळी सहा वाजता कामावर जातात संध्याकाळी चार वाजता घरी न जाता डायरेक्ट मंडपात येतात मंडपाची कामं करतात रात्रभर डेकोरेशनची कामं करतात सकाळी सहा वाजता परत कामावर जातात उपट शुंभ कोणी तुमच्या पोराची तुम्ही जेवढी आतुरतेने वाट बघता ना संध्याकाळी शाळेत नाही येताना तेवढीच त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आमच्या गणपतीची दरवर्षी वाट बघतो तुम्ही तुमच्या नवऱ्याला जेवढं प्रेमाने घास भरवला नसेल ना त्याच्यापेक्षा जास्त प्रेमाने आम्ही आमच्या गणपतीच्या मूर्ती समोर प्रसाद चढवतो तुमच्या लग्नात तुमचा बाप तुम्हाला सासरी पाठवतो ना रडला नसेल ना त्याच्यापेक्षा जास्त आम्ही रडतो आमच्या गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी उपट पन्नास रुपये वर्गणी देतात आणि त्याची आम्ही दारू पितो असं म्हणता ऑर्डरच रेट तरी माहिती गणपतीच्या दहा दिवसात एक तरी मुलगा दाखवा तुमच्या ढेंगे घालून जाईल मी बोलण्यात काय तुम्हाला काय पडले गणपतीची गणपती आला काय आणि गेला काय त्या डोंग्याला पाहिलं पळत आरतीचा मान घ्यायला तुझं शंभर रुपये तुमच्या शंभर रुपयाची भेट नाही लागली आमच्या गणपतीला आणि पोर आहेत ना ही वर्गणी येतात भीक नाही मागलाय मागला तुमच्या दारात एकच सांगतो घोरपडे आजपासून चाळीच्या गणपतीशी तुमचा संबंध संपला मंडपाच्या आसपास जरी ना आईचा घो घोरपडे तंगड्यात तोडून गळत बांधेल